Hey guys, welcome back to Pranav Biradar Vlogs आणि राम राम सगळ्याला. तर शेताकडे निघालो आज, तर काही पेपर नाही. आता वाजले दुपारचे दोन वाजलेत. तर चला तर मग शेतात जाऊन बघू काय काम आहे, काय विषय आहे. तर गाईज, मामाच्या शेतात आता आला इथं आणि ते झाडं कट करून नेलेत. तुम्हाला दाखवतो आता झाडं ते कट केले ते. तर गाईज, हे काय लाकडं कट करून इथं आणून टाकलेत काही, तिकडं काही कट करणं चालू आहे. तेव्हा ऊसाचं रान जाळलं होतं का त्याच्यातच हो का हे लाकडं हे ट्रॅक्टर आता ह्याच्यात भरून नेतील. तर चला तर मग तर हे का काही झाड कापणं ते चालू आहे हो का, एवढे कापले झाडं. तर गाईज शेतात येऊन आता बसला निवांत हो का इथं बाज घालून नंबर एक. तर मामा गेले तिकडं आवत घेऊन आणि थोडं ते तुरीला हे करायला. तर गाईज कसं आहे नवीन लोक हो का. तर दुपारी अहमदपूरला जाऊन ही तेन क कटिंग तेन करून आलो आणि आता मस्त शेतात तेन आलो निवांत. आता थोडं बसायचं आणि मग पुन्हा जायचं मामाकडे तिकडं. बघू आता थोड्या वेळानं जाऊ, कारण आताच शेत लांब असल्यानं चलत येऊन जरा थोडं निवांत बसा वाटते. आणि <clears throat> बघू अजून काय काय दिवसात काम लागते काय नाही बघू. तर गाईज हो का हात फिरवायला जवळ चालव तर हो का गाय बघा कशी करायला हो का, हां हो का हो का कसं करायला. हो. तर गाईज आता इथं बसले जागे काय करावं म्हणून शेंगा आणला हो का खायला. इथं मामाच्या शेतात आहे इथं बघा, ते दाखवतो गेल्या ब्लॉकला तिथल्या. आता चांगल्या झाल्यात हो का. आता बसल्या जागे उगं टाइमपास म्हणून उगं खात बसायचं निवांत. तर गाईज आता तिथली कोट्यापासली लाईट नाही आणि इथं त्या दिवशी नळावून पाणी आणलं होतं का, तिकडं पाणी आणायचं चालव डबल कॅन्ड हो का. तर चला मग आज मामानं जेवली नाही म्हणून बघा सकाळी आले साडे दहाला, अजून पण जेवण नाही. एवढं बेकार हाल राहते शेतकऱ्याची. उग मालाला एकतर कोण भाव देत नाही ना काही नाही, लय अवघड आहे हो माईच्या शेतकऱ्याचं काम. तर एवढं करतेत तुम्हाला सांगतो सोय नाही.
शेतात म्हणलं की हाल बेकार आहे बघा. आणि सरकार काही ह्यांना भाव देत नाही, किती बी कष्ट करा, काही पण करा, कारण त्यांना सगळं आयतं मिळाले. स्वयंपाक बनवायला फाईव्ह स्टारची ही आहे इथं. तर चला तर मग पाणी तेन घेऊन जाऊ, जेवण तेन करा म्हणून. तर चला तर गाईज आता ट्रॅक्टर भरणं झाली आणि निघाले त्यांनी आता. तर आणि आणि मामानं म्हणलेत ते विहिरीवरची मोटर बंद करून ये म्हणलेत, कारण ही ट्रॅक्टर जाणार आहे ना, वरी पाणी सोडले ते वाटावरच येणार आहे पाणी, म्हणून बंद करून ये म्हणले. तर मोटर बंद करायचं चालला आता. तर काही सोलारचा आहे इथं मोटर मामाच्या शेतात. आता मोटर बंद केलं आणि तुम्हाला बॅक कॅमेरा करून पाणी दाखवतो विहिरीतलं अजून किती लय आहे. तर हो का काय एवढं पाणी आहे. आणि एक दाखवू का तुम्हाला, हो का कसला खेकडा आहे हो का. गाईज एक गोष्ट दाखवू का, हो का सापाची कात इथं विहिरीच्याच बाजूला हो का सापाची कात आहे. विषय हार्ड आहे बघा. हो का ही विहीर. तर हो का गाईज जवळ येऊन बघा, हो का खेकडा धोंडा फेकला जरा लागलाय थोडा, हो का. आणि अजून एक हो का आहे खाली. तर चला मग आता तिकडं जाऊ कोट्याकडं. तर गाईज केलं आता मोटर तेन बंद आणि कोट्याकडं चालला आता. शेतात आलं की हो का असं राहते, ऊस खायला मिळते, काही पण काही पण काही पण काही पण काही पण खायला मिळते, हरभरा मिळते, शेंगा मिळतात. म्हणून शेतात जरा चांगलं वाटते, पण बेजारी पण तेवढीच आहे. आपल्याला अजून शिकायचे थोड्या दिवस, पुन्हा बघू विचार करू शेताचा, पण शिकायचे नव आधी नोकरी पुन्हा शेत आज करायचे. आधी नोकरी लागल्याशिवाय पर्याय नाही, नोकरीसाठी धडपड. आणि घरच्याच्या पण अपेक्षा राहतात नोकरी लागावं आपल्या पोराला मग, तर घरच्यासाठीच नोकरी करायची, करू आपण ती पण. तर चला तर मग ही यूट्यूब मी उगं माझी एक हॉबी म्हणून समजा, हॉबी म्हणूनच मी यूट्यूबवर व्हिडिओ त्यान कर. तर गाईज आता म्हशीला पाणी त्यान पाजवायला आणि मामा गेले तळ्याकडं आणि गडी हे ती वैरण आणाय गेले. तर पाणी त्यान पाजवा आणि दूध पण काढायचे, तर दूध त्यान काढून मग भेटू. तर गाईज मामा इथं आता हे करला येते बघा, वैरण कापायले तर हो का.
तर गाईज, आता वाजले हो का साडेसहा आणि अजून मोठ्या पण मामाचा यायचा पत्ता नाही आणि बारक्या पण मामाचा. बारका मामा तळ्यात गेलेत आणि मोठा मामा ते आहे ते शाळेत गेलेत. त्यांना काहीतरी शाळेतून काम आले म्हणून तिने तिकडंच गेलेत. मग आता दूध त्यांना अजून काढणं काहीच नाही. आज उशीर होते वाटाले. हो का, म्हशी त्यांना दूध काढण्यासाठी कसे हे करायला येत हो का, धडपडते. आणि बैल जरा हे झाले, एका दो दावीनं सुटले, पण आपल्याला जवळ येऊ देत नाही, ते मारते जरा. म्हणून बसलो आता बघू किती वेळ लागते अजून मामाला यायला. तर चला तर मग. तर गाईज, हो का, ही मळी आहे म्हशीला टाकायची. हो का, हे असं काढावं लागते. हो का, शेत म्हणल्यास असंच राहते. तर चला तर मग आता मामा येईल, दूध काढल्या काढल्या ठेवून जायला ते घरी. आज गाडी पण नाही जायला. तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय.